महाराष्ट्रात अनेक भागात आता उन्हाचा तडाखा वाढत असला तरी ढगाळ वातावरण, सोसाट्याचा वारा आणि वादळी पावसाची शक्यता देखील काही जिल्ह्यांमध्ये वर्तवण्यात आली आहे. दक्षिण भारतात होणाऱ्या पावसामुळे महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांवर पावसाचं सावट असल्याची माहिती हवामान विभागानं दिली आहे. दक्षिण कोकणातील आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळे आणि हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसासह तीस ते चाळीस किमी वेगाने वारे वाहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. पंचवीस तारखेसाठी सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली या जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट म्हणजेच पावसाची शक्यता वर्तवण्यात आली होती. सव्वीस तारखेला विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये आणि मराठवाड्यात ढगाळ वातावरण, त्याचबरोबर काही भागात चाळीस डिग्री सेल्सिअसच्या वर पारा जाण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. अठ्ठावीस तारखेपर्यंत हवामानात मोठा बदल जाणवणार नसला तरी एकोणतीस तारखेपासून अनेक जिल्ह्यात पुन्हा एकदा पाऊस सक्रिय होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. चोवीस तारखेला अकोला चाळीस तर वर्धा, जळगाव, बीड, अमरावती या जिल्ह्यांमध्ये एकोणचाळीस डिग्री सेल्सिअस तापमानाची नोंद करण्यात आली होती. त्यामुळे उन्हाचा पारा एकीकडे वाढत असला तरी ढगाळ वातावरणामुळे विदर्भ, मध्य महाराष्ट्रात पावसाची भीती वर्तवण्यात येते.